आज महाराष्ट्राच्या इतिहासात एक अतिशय भावनिक आणि शांत करणारा क्षण नोंदवला गेला. राजभवनाच्या भव्य प्रांगणात सुनेत्राताईंनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा क्षण केवळ राजकीय नव्हता, तर तो वैयक्तिक दुःख, जबाबदारी आणि संयम यांचा संगम होता. अलीकडेच महाराष्ट्राने एक मोठं नेतृत्व गमावलं. स्वर्गीय अजितदादा पवार यांचं अचानक झालेलं निधन राज्याच्या राजकारणावरच नव्हे, तर असंख्य कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या मनावर खोल परिणाम करून गेलं. आजचा हा शपथविधी त्या आठवणींशिवाय पूर्ण होऊच शकत नव्हता. मौन, गंभीरता आणि डोळ्यात दिसणारी वेदना या सगळ्यांच्या साक्षीने हा सोहळा पार पडला. सुनेत्राताईंनी घेतलेली शपथ ही केवळ पदाची नव्हती, ती होती एका वारशाची जबाबदारी स्वीकारण्याची, ती होती जनतेच्या विश्वासाला पुढे नेण्याची आणि ती होती कठीण काळातही राज्याला स्थैर्य देण्याची. राज्यपालाच्या उपस्थितीत कोणताही गाजावाजा न करता अत्यंत संयमाने आणि शांततेत हा शपथविधी पार पडला. उपस्थितीत मान्यवरांच्या टाळ्यांमध्ये आनंदापेक्षा अधिक होते आधार आणि विश्वास. आज महाराष्ट्रासमोर अनेक आव्हाने आहेत. शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक सगळ्यांच्या अपेक्षा आता या नव्या नेतृत्वाकडे लागल्या आहेत. स्वर्गीय अजितदादा पवार यांनी जे स्वप्न पाहिले होते, राज्यासाठी जे काम करण्याची दिशा दाखवली होती, त्या मार्गावरच पुढे जाण्याची भावना आज या शपथविधीत स्पष्टपणे जाणवत होती. आजचा दिवस दुःखातून उभी राहिलेली एक नवी सुरुवात आहे. ही सुरुवात आहे संयमाची, ही सुरुवात आहे जबाबदारीची आणि ही सुरुवात आहे महाराष्ट्राच्या भविष्यासाठीच्या नव्या आशेची.